पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी। बगुर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं अनितादायी विजय करंजकर यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला याप्रसंगी शिवसेना उपनेते विजय करंजकर अजय बोरस्ते प्रवीण बंटितिदमे मामा ठाकरे भाऊसाहेब गायकवाड प्रवीण पाळदे राजू मुंदडा बाळासाहेब भोरपडे अनिल गायकवाड आदी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणाताई विशाल बलकवडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला याप्रसंगी भाजपचे नाशिक जिल्हा प्रभारी गिरीश पालवे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार जिल्हा उपाध्यक्ष ताराजी बोर दीपक बलकवडे गोरखनाथ बलकवडे विद्या बलकवडे विशाल बलकवडे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवसेना उभाठा गट तसंच मनसे युतीच्या वतीनं माजी नगरसेविका जयश्रीताई काकासाहेब देशमुख यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला याप्रसंगी उभाठाचे शहर प्रमुख काकासाहेब देशमुख मनसेचे शहराध्यक्ष सुमित चव्हाण सुभाष जाधव दिनेश आर्य नितीन काळे श्याम देशमुख गजानन आंदळे अभिषेक चव्हाण अजय देशमुख कुणाल जगताप राकेश चव्हाण आदींसह उभाठा गटाचे पदाधिकारी तसंच मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते पूजा चेतन बागडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला याप्रसंगी माजी नगरसेवक चेतन बागडे नंदू गायकवाड विलास जाधव सागर वागचौरे प्रवीण नायकवाडे निखिल कातकाडे भानुदास देशमुख आदी नागरिक उपस्थित होते